केडगावमधील शाहूनगर परिसरातील श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं गणपती विसर्जन मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. यावेळी निमगाव वाघा येथील नवनाथ वारकरी संस्थेच्या वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाचा गजर करीत गणपती बाप्पाला निरोप दिला. मिरवणुकीत डीजे लावल्यानं अनेकांना त्रास होतो. अशा सगळ्या गोष्टी टाळत प्रतिष्ठाननं पारंपरिक वाद्यांच्या गजरात विसर्जन मिरवणूक काढली.
स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
एका एका.
हा जन्म नाही पुन्हा.
ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. हे ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. हे ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. हा, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा. माऊली, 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 माऊली. हा, हा, फुगडी, हा, हा, हा. माऊली, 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 माऊली.
महिलांनी अभंग गात, फुगड्या खेळत मिरवणुकीचा आनंद लुटला. यावेळी माजी नगरसेवक अमोल येवले, गणेश गणेश पादीर, भास्कर भोस, तुषार बोरकर, प्रसाद नलगे, अक्षय मुनफन, चिकू साळवे, बोरुडे सर आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा गणेशोत्सव फार अगदी थाटामाटाने आणि आनंदाने साजरा केला जातो. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये या गणेशोत्सव हा साजरा केला जातो. परंतु आम्ही या केडगावमध्ये प्रथम वर्ष या ठिकाणी गणेशाची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि ही जी प्रतिष्ठापना आहे ती आपल्या शाहूनगर जे स्वामी समर्थाचं मंदिर आहे, त्या स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आम्ही गणेशाची प्रथम वर्ष स्थापना केली आहे. आणि आमच्या सर्व मंडळाने असं ठरवलं की आपण आगळीवेगळी अशा प्रकारची मिरवणूक काढायची आणि म्हणून आम्ही या ठिकाणी दिंडीच्या पद्धतीनं, ही दिंडी आपण जशी काढतो या पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी मिरवणूक काढलेली आहे. त्याचप्रमाणे 10 दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा घेऊन अगदी बालवाडीला असणारी जी मुलं आहेत तर लहान मुलापासून तर अगदी 70-80 वर्षाच्या वयस्कर माणसापर्यंत सगळ्यांना आनंद मिळेल आणि सहभाग घेतला आणि विविध अशा प्रकारच्या स्पर्धांचं नियोजन केले. आणि या सगळ्या स्पर्धेमध्ये गणेशोत्सवामध्ये सर्वात फार मोठं सहकार्य केलं असेल तर आमची सर्वांची आवडते आणि परिचित अमोल येवले हे नगरसेवक यांच्या सहकार्याने हा प्रथम गणेशोत्सव साजरा झालेला आहे आणि यामध्ये आम्हाला फार आनंद वाटलेला आहे. आणि इथून पुढेही या ठिकाणी हा गणेशोत्सव असाच चालू राहील. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा या गणेशाचं विडंबन होणार नाही आणि जास्तीत जास्त या भक्ती मार्गाने किंवा त्याचा बालमनावर, तरुणांच्यावर चांगला संस्कार झाला पाहिजे या अपेक्षाने गणेशोत्सव सुरू असावा अशा प्रकारची आमची या मंडळातर्फे इच्छा आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः. यावर्षी आमच्या मंडळाने, यावर्षी स्वामी समर्थ केंद्राने व गणपती मंदिराने पहिल्यांदाच गणपती स्वामी समर्थ केंद्राच्या तिथे बसवला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. ते सगळं घडून आणलं फक्त येवले साहेबांनी आणि त्यांच्या टीमनी, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद. यावर्षी आम्ही केडगावमध्ये अशी कधीच मिरवणूक नाही झालेली. ही मिरवणूक पारंपरिक पद्धतीने व वारकरी संप्रदायाने घडून आणली, त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद.
एक मिनिट.
च्या वतीने जो गणेशोत्सव झाला तो अतिशय उत्कृष्टपणे साजरा करण्यात आलेला आहे. पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत या कालावधीमध्ये वेगवेगळ्या विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यामुळे बालमनावर, सामाजिक समाजावर त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने विनियोग होणार आहे, त्याचा वापर होणार आहे. आणि गणेशोत्सवाची जी शेवटची विसर्जनाची मिरवणूक असते, यामध्ये पारंपरिक वाद्य आणि दिंडीच्या वारकऱ्यांच्या स्वरूपात त्याचं विसर्जन करण्यात येत आहे. अशा ह्या मिरवणुकीचा एक प्रकारचा आदर्श आपल्या केडगावकरांना आणि अहमदनगर जिल्ह्यातील इतर गणेशोत्सव मंडळांना त्याचा लाभ होईल आणि अशा प्रकारेच गणेशोत्सवाची विसर्जन मिरवणूक काढण्यात यावी अशी मी इतर सर्व मंडळांना विनंती करतो. डीजे आणि हे जे वाद्य आहेत, हे वाद्यावर एक प्रकारे बंदी आणण्यात यावी अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
श्री स्वामी समर्थ या आशीर्वादाने स्वामी प्रतिष्ठानची स्थापना करून गणपती उत्सवाची पहिलंच वर्ष साजरा केले आहे. या गणपती उत्सवानिमित्त गणपती मंडळाने सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रमांचा खेडेगावसाठी देणगी दिलेली व तो कार्यक्रम त्यांनी चालू केला, तसाच पुढील वर्षी पण वर्षानुवर्ष चालू राहावा अशी इच्छा व्यक्त करतो. तो म्हणजे आपण म्हणतो गणपती उत्सव तुम्ही सध्याच्या काळात बघताल तर तो पिढी नाच गाणे याला फाटा देऊन समाजाला काहीतरी चांगलं द्यायचं या दृष्टीने स्वामींचं मंडळ स्थापन झालेलं आहे. त्याला आमच्या सर्व केडगावकरांच्या वतीने शुभेच्छा देतो. या मंडळाच्या हातून अशीच समाजाची सेवा करू शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.